वंदनीय गुरुजन वर्ग तसेच माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा महान व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज होय. तलवार तर प्रतिपंच लेखे व वर्धिष्णु विश्व वंदिता शहासुन शिवशैषा मुद्रा पत्राय राजते, अशा राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि आपल्या भाषणास सुरुवात करतो. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबांच्याच रक्तात होती, माझ्या शिवबांच्याच रक्तात होती. मित्रांनो, महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. या सगळ्याची सुरुवात ही शून्यातूनच झाली. मित्रांनो, महाराजांनी केवळ सैनिके गोळा केली नाही तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, महाराजांबद्दल बोलणे मी इतका नक्कीच मोठा नाही, पण त्यांच्याबद्दल जे कळले त्यात असे वाटते की काय आदर्श घेत आहोत आपण महाराजांचा. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या पण कधीही पंचांग पाहिला नाही. महाराजांना अनेक संकटे आली पण कधीही आत्महत्येचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेले नाही. मित्रांनो, आज खरंच खूप गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. महाराजांच्या महाराष्ट्राचा आजचा युवक जर जनावरांसारखा वागत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. कारण परस्त्री माते समान म्हणणारे माझे राजे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते तर 100% संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उनका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उनका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उनका छत्रपति शिवाजी नाम है, उनका छत्रपति शिवाजी नाम है. मित्रांनो, ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत असतात की ओम बोलल्याने ऊर्जा, अंगात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असे वाटतं की खरंच संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर केली पाहिजेत, कारण हेही नाव घेतात अंगावर शहारे उठतात, हृदयाचे ठोके वाढतात, अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे, मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेत ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा, वन मॅन शिव, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. तर खरंच शिवाजी राजे जर का जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. अशा माझ्या महान राजांना माझा मानाचा मुजरा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान राष्ट्रित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.